भारतीय लोकशाहीच्या संघराज्यीय रचनेत राज्याच्या विधिमंडळाने जनमताचा आदर करत मंजूर केलेले विधेयक केवळ एका व्यक्तीच्या म्हणजेच राज्यपालांच्या स्वाक्षरीसाठी अनिश्चित काळासाठी प्रलंबित राहणं योग्य आहे का? संविधानाने या घटनात्मक पदांना वेळेचे बंधन घातले नसले तरी त्यांना लोकशाही प्रक्रियेला वेठीस धरण्याचा अधिकार आहे का? या गंभीर प्रश्नावर सर्वोच्च न्यायालयाने नुकताच अंतिम निकाल दिला आहे, ज्याने काळ आणि कर्तव्य यांच्यातील सीमारेषा स्पष्ट केल्या आहेत. याबद्दल आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मी विभावरी आणि तुम्ही पाहताय Thodkyaat. गेल्या काही वर्षांपासून देशातील अनेक राज्यांमध्ये निवडून आलेले सरकार आणि राज्यपाल यांच्यात विधेयकांना मंजुरी देण्यावरून तीव्र संघर्ष पाहायला मिळाला. विशेषतः तामिळनाडू आणि महाराष्ट्रात. महाराष्ट्र राज्य सरकार आणि राज्यपाल यांच्यातील संबंध तर अनेकदा तणावपूर्ण राहिले आहेत. विशेषतः जेव्हा केंद्रात आणि राज्यात विरोधी पक्षांची सरकारे सत्तेत असतात तेव्हा मात्र हा संघर्ष तीव्र होतो. महाविकास आघाडी सरकारच्या काळात म्हणजेच दोन हजार एकोणीस व दोन हजार बावीस मध्ये तत्कालीन राज्यपाल bhagatsinghkoshyari यांच्यासोबतचे अनेक वाद खूप चर्चेत राहिले. राज्य मंत्रिमंडळाने विधान परिषदेवर राज्यपाल नियुक्त करावयाच्या बारा सदस्यांची यादी राज्यपालांकडे पाठवली होती. राज्यपालांनी ही यादी बराच काळ प्रलंबित ठेवली, ज्यामुळे मोठा वाद निर्माण झाला. राज्य सरकारच्या शिफारसी स्वीकारणे राज्यपालांवर बंधनकारक असते, परंतु त्यांनी पात्रता आणि घटनात्मक तरतुदींचा मुद्दा उपस्थित केला. विधानसभा अध्यक्षांच्या निवडणुकीसाठी राज्य सरकारने बदललेल्या नियमांवर राज्यपालांनी आक्षेप घेतला. राज्य सरकारने नियमांमधील बदल करूनही राज्यपालांनी निवडणुकीस परवानगी दिली नाही, त्यामुळे विधानसभा अध्यक्षपदाची निवडणूक अनेक महिने रखडली. लोकनियुक्त सरकारने घेतलेल्या निर्णयांमध्ये राज्यपालांनी किती हस्तक्षेप करावा आणि त्यांना घटनेनुसार किती अधिकार आहेत यावर अनेकदा मतभेद होतात. राज्यपाल हे केवळ नामधारी प्रमुख असतात, तर मुख्यमंत्री हे वास्तव कार्यकारी अधिकारी असतात. तामिळनाडूमध्ये निवडून आलेले सरकार आणि राज्यपाल यांच्यात विधेयकांना मंजुरी देण्यावरून तीव्र संघर्ष पाहायला मिळाला. राज्यपालांकडून विधेयके अनिश्चित काळासाठी रोखून ठेवण्याच्या या वाढत्या प्रवृत्तीमुळे राज्यांच्या कायद्यांच्या अंमलबजावणीवर मोठा परिणाम होत आहे. कालमर्यादा नाही पण निष्क्रियता चालणार नाही, हा न्यायालयाचा स्पष्ट संदेश भारतीय संघराज्य व्यवस्थेसाठी अत्यंत महत्त्वाचा ठरला आहे. सुप्रीम कोर्टाने नुकत्याच दिलेल्या ऐतिहासिक निर्णयाने या अधिकारांवर अंकुश लावला आहे. न्यायालयाने एका बाजूला राष्ट्रपती आणि राज्यपालांना मंजुरीसाठी कालमर्यादा लागू करण्यास नकार दिला, पण त्याच क्षणी दुसऱ्या बाजूला त्यांना विधेयके दीर्घकाळ रोखून ठेवण्यास सक्त मनाई केली आहे. हा दुहेरी निर्णय भारतीय लोकशाहीतील घटनात्मक पदांच्या मर्यादा निश्चित करणारा ठरला आहे. भारतीय संघराज्य लोकशाहीत राज्यपाल हे राज्याच्या कारभारातील एक महत्त्वाचे घटनात्मक पद आहे, जे राज्याच्या विधिमंडळाने मंजूर केलेल्या कायद्यांना अंतिम रूप देण्याचे कार्य करते. मात्र अलीकडच्या वर्षात अनेक राज्यांमध्ये निवडून आलेल्या सरकारांनी संमत केलेल्या विधेयकांना राज्यपाल अनिश्चित काळासाठी प्रलंबित ठेवत असल्याच्या घटना समोर आल्या आहेत. यामुळे लोकशाही प्रक्रियेत आणि राज्यांच्या विधिमंडळाच्या सार्वभौमत्वावर प्रश्नचिन्ह उभं राहिलं आहे. लोकांनी निवडून दिलेल्या प्रतिनिधींनी मंजूर केलेले कायदे लागू होण्यापासून अनिश्चित काळासाठी रोखण्याचा अधिकार घटनात्मक पदावर असलेल्या व्यक्तीला असू शकतो का? या गंभीर प्रश्नाची दखल घेत सर्वोच्च न्यायालयाने नुकताच एक ऐतिहासिक आणि महत्त्वपूर्ण निकाल दिला आहे. हा निकाल राज्यपालांच्या विवेकाधिकाराच्या मर्यादा स्पष्ट करतो, ज्यामुळे भारतीय संघराज्यांची रचना अधिक मजबूत होण्यास मदत होईल. भारतीय संविधानाच्या आर्टिकल दोनशे मध्ये राज्यपालांना राज्याच्या विधिमंडळाने मंजूर केलेल्या विधेयकांवर निर्णय घेण्याचे अधिकार दिले आहेत. या कलमामध्ये राज्यपाल विधेयक मंजूर करू शकतात, ते पुनर्विचारासाठी परत पाठवू शकतात किंवा राष्ट्रपतींच्या विचारासाठी राखीव ठेवू शकतात असं नमूद केलं आहे. मात्र निर्णय घेण्यासाठी कोणतीही कालमर्यादा निश्चित केलेली नाही. याच वेळेच्या बंधनाचा अभाव या मुद्द्यावरून अनेक राज्यांमध्ये राज्यपाल आणि राज्य सरकार यांच्यात संघर्ष निर्माण झाला. या ताज्या वादाची उत्पत्ती तामिळनाडूमध्ये झाली. तामिळनाडूचे राज्यपाल rnravi यांनी राज्यातील डी एम के सरकारने पारित केलेली अनेक विधेयके दीर्घकाळ मंजुरी न देता प्रलंबित ठेवली. यामुळे राज्याच्या कारभारात मोठे अडथळे निर्माण झाले. तामिळनाडू सरकारने या विरोधात सर्वोच्च न्यायालयात धाव घेतली. या प्रकरणाच्या मागील सुनावणी दरम्यान सर्वोच्च न्यायालयाने राज्यपालांना वेटो पॉवर नाही असे स्पष्ट निरीक्षण नोंदवले होते, ज्यामुळे या घटनात्मक मर्यादेची चर्चा सुरू झाली. तसेच या प्रकरणावर अंतिम निकाल देण्यापूर्वी राष्ट्रपती drupadimurmu यांनी संविधानाच्या कलम एकशे त्रेचाळीस एक अंतर्गत सर्वोच्च न्यायालयाला मार्गदर्शन मागितले होते, ज्यात विधेयकांना मंजुरी देण्यासाठी कालमर्यादा घालता येते का यासह चौदा महत्त्वपूर्ण प्रश्नांचा समावेश होता. या सर्व पार्श्वभूमीवर सरन्यायाधीश भूषण गवई यांच्या नेतृत्वाखालील पाच न्यायाधीशांच्या खंडपीठाने एकमताने आपला अंतिम निर्णय दिला. सर्वोच्च न्यायालयाने या निकालाद्वारे अनुच्छेद दोनशे मधील गुंतागुंतीचे मुद्दे स्पष्ट केले. न्यायालयाने स्पष्ट केले की न्यायालय राज्यपाल किंवा राष्ट्रपतींना विधेयक मंजूर करण्यासाठी वेळेचे बंधन घालू शकत नाही. भारतासारख्या लोकशाही देशात राज्यघटनेने या घटनात्मक पदांना दिलेल्या लवचिक अधिकारांच्या विरोधात जाईल, त्यामुळे विधेयक मंजूर करण्यास उशीर झाला तर ती आपोआप मंजूर झाली ही संकल्पना न्यायालयाने पूर्णपणे नाकारली आणि ती अस्तित्वात नाही असं देखील घोषित केलं. त्याचवेळी न्यायालयाने राज्यपालांच्या अधिकारांवर महत्त्वाचे निर्बंध लादले. विधिमंडळाने मंजूर केलेली विधेयके राज्यपाल अनिश्चित काळासाठी राखून ठेवू शकत नाहीत. जर राज्यपालांनी कलम दोनशे मध्ये नमूद असलेल्या योग्य प्रक्रियेचे पालन न करता विधेयके रोखून धरली तर ते संघराज्य रचनेच्या हिताच्या पूर्णपणे विरुद्ध असेल. राज्यपालांना विधेयके रोखून धरण्याचे सर्वाधिकार नाहीत असे देखील न्यायालयाने स्पष्ट केले. विधिमंडळाने मंजूर केलेले विधेयक राज्यपालांकडे आल्यास त्यांच्यामध्ये केवळ तीन पर्याय आहेत. एक म्हणजे ते मंजूर करणं, दुसरं ते पुनर्विचारासाठी परत पाठवणं, म्हणजे विधेयकात काही चुकीचे आढळल्यास ते रोखण्याऐवजी ते विधिमंडळाकडे परत पाठवले पाहिजे, आणि तिसरा पर्याय राष्ट्रपतींसाठी राखीव ठेवणं. न्यायालयाने स्पष्ट केले की राज्यपाल किंवा राष्ट्रपतींनी घेतलेले मंजुरी, रोखणे किंवा राखीव ठेवणे हे निर्णय सामान्यतः न्यायालयीन पुनरावलोकनाच्या कक्षेत येत नाहीत. मात्र त्याला एक महत्त्वाचा अपवाद आहे, दीर्घकाळ कुठल्याही कारणांव्यतिरिक्त अमर्यादित निष्क्रियता झाल्यास तिची मर्यादित न्यायालयीन पडताळणी केली जाऊ शकते. राज्यपाल कोणताही निर्णय न घेता दीर्घकाळ विधेयके प्रलंबित ठेवत असतील तर न्यायालय त्यांना कृती करण्याचे आदेश देऊ शकतात. मात्र राज्यपालांनी घेतलेल्या निर्णयाची कारणे किंवा तथ्ये याची पडताळणी न्यायालय करू शकत नाहीत. न्यायालयाने अनुच्छेद दोनशे अंतर्गत राज्यपालांना अधिकार दिला की विधेयक राष्ट्रपतींकडे पाठवताना किंवा पुनर्विचारासाठी विधिमंडळाकडे परत पाठवताना ते मंत्रिमंडळाच्या मदत आणि सल्ल्यासाठी बांधील नाहीत. सर्वोच्च न्यायालयाचा हा निर्णय भारतीय राजकारणावर आणि संघराज्यीय संबंधांवर दूरगामी परिणाम करणार आहे. या निर्णयामुळे केंद्र आणि राज्यांच्या संबंधांमध्ये घटनात्मक समतोल साधला जाईल. राज्यपाल हे केवळ केंद्राचे प्रतिनिधी नसून राज्याच्या विधिमंडळाचा आदर करणारे आणि लोकशाही प्रक्रियेत सक्रिय राहणे आवश्यक आहे, हे अधोरेखित झाले आहे. या निर्णयामुळे रोखून ठेवणे या प्रवृत्तीला आळा बसेल आणि राज्यांच्या विधिमंडळाचे सार्वभौमत्व अधिक बळकट होईल. या निकालाने राज्यपाल आणि राष्ट्रपतींसारख्या घटनात्मक पदांवर असलेल्या व्यक्तींना राजकीय जबाबदारीने वागण्याची सक्ती केली आहे. अतिरिक्त कारणांसाठी अनुच्छेद दोनशे आणि दोनशे एक अंतर्गत अधिकारांचा वापर करणे न्याय्य नाही, असे न्यायालयाने बजावले आहे. यामुळे भविष्यात राज्यपाल केवळ राजकीय हेतूने विधेयके प्रलंबित ठेवणार नाहीत अशी अपेक्षा आहे. या निर्णयामुळे अनुच्छेद दोनशे आणि दोनशे एक मधील संदिग्धता दूर झाली आहे. निष्क्रियतेवर न्यायालयीन नियंत्रणाची तरतूद करून न्यायालयाने राज्यपालांना लवकरात लवकर निर्णय घेण्याची अप्रत्यक्ष सूचना केली आहे. यामुळे राज्यांच्या कारभारात कायद्याच्या अंमलबजावणीतील अडथळे कमी होण्यास मदत होईल. सर्वोच्च न्यायालयाच्या या ऐतिहासिक निर्णयाने राज्यपालांच्या विवेकाधिकारावर लगाम लावत लोकशाही प्रक्रियेचा आदर राखण्याचे महत्त्व अधोरेखित केले आहे. दीर्घकाळ म्हणजे नेमका किती काळ याची निश्चित व्याख्या न्यायालयाने केली नसली तरी निष्क्रियतेवर न्यायालयीन पडताळणीचा अधिकार दिल्याने घटनात्मक पदांवर कृती करण्याची नैतिक आणि कायदेशीर जबाबदारी वाढली आहे. राज्याच्या विधिमंडळाचे सार्वभौमत्व जपण्याच्या दृष्टीने हा निर्णय एक महत्त्वाचा टप्पा असला तरी निष्क्रियतेच्या नावाखाली भविष्यात सरकार आणि राज्यपाल यांच्यातील संघर्षाचे नवे कायदेशीर वाद निर्माण होतील की या स्पष्ट अधिकारामुळे राज्यपाल त्यांच्या घटनात्मक भूमिकेत राहून अधिक गतीने कार्य करतील. तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच महत्त्वाच्या राजकीय घडामोडींसाठी थोडक्यातला सबस्क्राईब करायला विसरू नका.